मित्राचा वाढदिवस साजरा करून परतताना अपघात. सेलू बायपासवर चारचाकी वाहन पलटी झाल्यानं तीन जणांचा मृत्यू, एक गंभीर जखमी. मित्राचा वाढदिवस साजरा करून गावाकडे परत येत असताना चारचाकी वाहन पलटी झाल्यानं झालेल्या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला, तर एक गंभीर जखमी असून त्याला नागपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. हा अपघात सेलू वर्धा महामार्गावरील सेलू बायपासवर गुरुवारी रात्री एक वाजताच्या सुमारास झाला. यातील मृतक तरुण हे वर्धा नजीकच्या सिंदी मेघे येथील रहिवासी आहेत. मृतांमध्ये समीर प्रशांत चुटे वयवर्ष सत्तावीस, शुभम मेश्राम वयवर्ष अठ्ठावीस, सुशील मस्के वयवर्ष एकोणतीस राहणार सिंदी मेघे यांचा समावेश आहे. तर कार चालक धनराज भीमराव धाबर्डे वयवर्ष अडतीस हे गंभीर जखमी असून त्यांना नागपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. कार चालक धनराज धाबर्डे यांचा वाढदिवस असल्यानं ते आपल्या कारनं मित्रासह नागपूरकडे गेले होते. तिथून रात्री चारचाकी वाहन क्रमांक एम एच चौदा जी एस ब्याण्णव पंधरानं वर्ध्याकडे परत येत असताना सेलू बायपासवर वाहन अनियंत्रित होऊन रस्त्याच्या कडेला जाऊन आदळलं. यात वाहनाचं मोठं नुकसान झाले असून यातील शुभम मेश्राम तसेच सुशील मस्के या दोघांचा घटनास्थळी मृत्यू झाला. तर कार चालक धनराज धाबर्डे, समीर चुटे या दोघांना प्रथम सेवाग्राम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांना जबर मार असल्यानं तातडीनं नागपूरला हलवण्यात आले असता रस्त्यातच समीर चुटे हा गतप्राण झाला. तर चालक धनराज धाबर्डे यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. गुरुवारी रात्री एक वाजताच्या दरम्यान ही घटना घडली असली तरी घटनेची माहिती मिळताच रुग्णमित्र प्रज्वल लटारे यांनी तातडीनं आपल्या वाहनासह घटनास्थळी धाव घेत जखमींना सेवाग्राम रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी भेट देत घटनेचा पंचनामा केला असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आलाय. या घटनेची सेलू पोलिसात नोंद असून पुढील तपास सेलू पोलीस करत आहेत. Bureau report Atul Kakade, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी, सेलू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.